कशावरून हे ठरवलं जातं की हा व्यक्ती झाडाच्या रूपात जाईल, मनुष्याच्या रूपात जाईल किंवा वाघाच्या रूपात जाईल? जस्ट म्हणजे जस्ट क्युरियस टू अंडरस्टँड, जर असेल वेळ प्रभूजी तर.
आपल्याकडे दोन गोष्टी असतात ज्याच्यामुळे हा जन्म ठरलेला जातो. ओके, पहिली गोष्ट म्हणजे कर्म, ओके, आणि दुसरी गोष्ट इच्छा, डिझायर्स आपल्या ज्या असतात ना, वासना, कामवासना. तर आपण साध्या गोष्टी बघू शकतो. तर ह्याच्या मागे अजूनही टेक्निकल कारण जर बघितलं ना, तर प्रत्येक जे शरीर जे आहे ना, ते शरीर त्या मागे जी एक मेंटॅलिटी आहे ती हे जे तीन गुण असतात, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, त्यांच्या कॉम्बिनेशननी बनलेलं असतं. ओके, तर आणि समजायचं असेल तर आपण असं बघू शकतो की सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे रेड, ग्रीन आणि ब्ल्यू हे तीन कलर्स आपण समजू शकतो. तर जेव्हा आपण रेड आणि ग्रीन कलर मिक्स करतो तेव्हा आपल्याला एक नवीन कलर निर्माण होतो. ग्रीन आणि ब्ल्यू मिक्स केला की अजून एक नवीन कलर निर्माण होतो. रेड आणि ब्ल्यू मिक्स केला की अजून एक कलर निर्माण होतो. मग रेड आणि जो चौथा कलर निर्माण झालेला आहे त्यांना मिक्स केला की एक अजून एक कलर निर्माण होतो. हा, आणि असं करत गेलं की वेगळ्या वेगळ्या परम्युटेशन कॉम्बिनेशन्समध्ये नवीन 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 कलर्स निर्माण होतात. ठीक आहे, एवढं तर समजायला सिंपल आहे. त्याच कलर्सना आता तुम्ही गुणांनी रिप्लेस करा, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण.
हो.
त्या सत्व आणि रजोला मिक्स केलं की एक नवीन क्वालिटीचा गुण क्रिएट होतो. रजो आणि तमोला मिक्स केलं तर अजून एक निर्माण होतो. सत्व आणि तमोला मिक्स केलं की अजून एक निर्माण होतो. मग ते जे सेकंड लेवल क्रिएट झालेले आहेत त्यांना फर्स्ट लेवल बरोबर आणि सेकंड लेवल बरोबर एकमेकांमध्ये मिक्स केलंय तर अजून तिसरा, चौथी लेवल क्रिएट होते. ठीक आहे, तर ही जी एक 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 जो आउटपुट आहे ना, मिक्सचर केल्यानंतर जो नवीन जो गुण क्रिएट होतो त्या गुणांमागे एक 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 गुणांच्या रिलेटेड एक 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 शरीर आहे. ओके, आणि तसे मनुष्याचे 4 लाख प्रकारचे शरीर आहेत. माशांमध्ये 9 लाख प्रकारचे आहेत, किटाणूंमध्ये 14 लाख प्रकारचे आहेत. तर येतो एक श्लोक आहे, मला आता लगेच सापडत नाही मला तो, पण हे 84 लक्ष योनी जे म्हटली जातात ना, त्या 84 लक्ष कशी निर्माण झाली, ओके, त्याच्या मागे कोणत्या प्रकारचे जीव किती लक्ष आहेत ते त्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. मी आपल्या ग्रुपमध्ये पोस्ट करतो तो श्लोक. ओके, तर
ओके ओके.
मनुष्य, झाड, पशु पक्षी, नंतर मासे, नंतर किटाणू, नंतर ह्या ह्या 5-6 प्रकारचे ज्या स्पीशीज आहेत ना, त्या स्पीशीज मागे किती प्रकारच्या ह्या योनी आहेत ते त्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. आणि असं टोटल करत करत गेलं तर ते 84 लाख ठरतं. आता प्रत्येक योनीमध्ये, ओके, एका प्रकारची एक दुःख असतं, एका प्रकारच्या यातना असतात आणि एका प्रकारचे सुख असतं. तर मनुष्य शरीर जेव्हा मिळतं त्यावेळी काही आपल्याला आनंद मिळतो आणि काही दुःख मिळतं आपल्याला. ठीक आहे. तर माशाला जर बघितलं तर मासा पाण्यात राहू शकतो आणि तो पाण्यात बुडणार नाही कधी तो. पण मनुष्याला घेतलं तर मनुष्य पाण्यात बुडू शकतो आणि हवेत तो व्यवस्थित राहू शकतो. ठीक आहे. तर माशाला पण काही प्रकारच्या शरीर, त्याच्या शरीराला काही दुःख आहेत आणि काही आनंद आहेत. तर आपण कोणत्या प्रकारचं कर्म केलेलं आहे आणि आपल्या कोणत्या प्रकारच्या वासना आहेत आपल्या, त्याप्रमाणे आपल्याला शरीर मिळत जातं. ठीक आहे. आणि मनुष्य शरीर ह्या सगळ्यांपेक्षा थोडंसं वेगळं का आहे? का तर मनुष्य शरीरामध्ये बुद्धी आहे, इंटेलिजन्स, चेतना जी आहे ती हायर लेवलची आहे. तर मी तुम्हाला ते पाठवीन, लिंक पाठवीन मी आपल्या ग्रुपवरती. तर काहीतरी कृष्णानी ना, म्हणजे कपिल मुनी जे आहेत ना, विष्णूचेच अवतार आहेत, तर विष्णूंनी कपिल मुनींनी जेव्हा देवहूतीला त्यांच्या आईला उपदेश केला तर हे सगळं ह्याच्यामध्ये आहे. तिसऱ्या स्कंधाच्या जवळजवळ 25व्या अध्यायापासून 33व्या अध्यायापर्यंत त्यांचं संपूर्ण सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये ना तो पर्टिक्युलर एक चॅप्टर आहे, जसं आता मला ते फाइंड आउट करायला जरा डिफिकल्ट आहे. तर त्याच्यामागे त्यांनी ही जी हायरार्की आहे ना, ती हायरार्की एक्सप्लेन केली. ती एका समरी लेवलवरती मी सांगतो. तर कपिल मुनींनी पहिल्यांदा काय सांगितलेलं आहे की जे अचर आहेत, अचर म्हणजे जे हलू शकत नाहीत, ते प्राणी सर्वात लोएस्ट लेवलवरती आहेत. त्यांच्या कंपॅरिझनमध्ये जे चर आहेत म्हणजे जे हलू शकतात ते प्राणी वरती आहेत. म्हणजे झाड वगैरे जे आहेत हे सर्वात लोएस्ट लेवलच्या चेतनेच्या असतात. ओके, म्हणजे ती चेतना प्रॉब्लेम नसते, पण चेतना जेवढी झाकोळली गेलेली आहे ना ती जास्तीत जास्ती झाकोळली झाडाच्या वरती असते. म्हणजे झाडामध्ये, झाडाच्या योनीमध्ये जे आत्मे असतात ना त्या आत्म्यांची चेतना जास्तीत जास्ती झाकोळलेली असते.
ओके, मग त्यांच्यापेक्षा ते लोक वरती आहेत, ते आत्मे वरती आहेत ज्यांची जे अशा शरीरामध्ये आहेत जे ज्यांचं शरीर हलू शकतं. त्या हलणाऱ्यांमध्ये ज्यांना हजारो पाय असतात ते लोएस्ट लेवलवरती आहेत. त्यांच्यापेक्षा वरती ज्यांना 4 पाय आहेत ते वरती आहेत, त्यांच्यापेक्षा जे 2 पाय आहेत ते वरती आहेत. म्हणजे जर एकदम लोएस्ट लेवल ऑफ कॉन्शियसनेसला आपण समजू शकतो आणि degree of consciousness is improving as you go upwards. ठीक आहे. दोन भाषांमध्ये ते लोक व्यवस्थित आहेत जे वर्णाश्रम पद्धतीमध्ये जगतात. वर्णाश्रम पद्धतीमध्ये सुद्धा ते लोक जे आहेत जे ब्राह्मण आहेत ते, त्या ब्राह्मणांमध्ये सुद्धा ती व्यक्ती जास्ती श्रेष्ठ आहे जी वेद शिकलेली आहे. त्या वेद शिकलेल्या ब्राह्मणांमध्ये सुद्धा ती व्यक्ती आहे जो इतरांना शिकवतो. ओके, आणि त्याच्यामध्ये सुद्धा ती व्यक्ती जे शिकवलेली वेद शिकवणारी व्यक्तींमध्ये सुद्धा ती व्यक्ती जी प्रॅक्टिस करते आणि इतरांच्या प्रश्नांना उत्तर देऊ शकते. आणि त्याच्यामध्ये सुद्धा असं करत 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 शेवटी ते भक्तापर्यंत येतात आणि सांगतात की ह्या सगळ्यांमध्ये माझा जो भक्त आहे तो सर्वश्रेष्ठ आहे म्हणून. तर हे का समजायला पाहिजे, तर ही डिग्री ऑफ कॉन्शियसनेस आहे ना, ती हायरार्की ऑफ लिव्हिंग एंटिटीज काय आहे ते कळतं त्यातनं आपल्याला. ह्याच्यामागे अजून एक गोष्ट आपल्याला सिद्ध होते की आपल्याला हा जो मनुष्य जन्म मिळालेला आहे त्याच्या मध्ये जी आपली जी चेतना निर्माण झालेली आहे, चेतना जी ज्या क्वालिटीची चेतना आहे ना, ती आत्ता हायेस्ट लेवलवरती आहे. तर त्या हायेस्ट लेवलच्या चेतनेचा जर आपण कृष्णाकडे जाण्याचा, भक्ती करण्याचा जर आपण उपयोग केला तर आपल्याला तो जास्तीत जास्ती फायदा देईल. जर का आपण कृष्णा व्यतिरिक्त आपण बाकीच्या सगळ्या गोष्टींवरती नजर टाकली आणि त्यांच्या मागे धावत राहिलो तर जी असलेली चेतना आहे ना त्याचं क्वालिटी ऑफ चेतना ती कमी कमी होत जाईल. आणि अज्ञानेनावृतम ज्ञानम तेन मुह्यंती जंतवः, 5व्या अध्यायातल्या 15व्या श्लोकामध्ये दुसरी ओळ आहे कृष्णाची, माझ्या माझ्या स्पेशल आवडीचा श्लोक येतो तो. त्या श्लोकात कृष्ण सांगतो की हे जे अज्ञान आहे, इग्नोरन्स आहे, त्याच्यामुळे तुमचं ज्ञान तुमचं झाकोळलं गेलेलं आहे. तर आपण काय करतोय, जेवढं जेवढं आपण कृष्णापासून लांब जाऊ तेवढं तेवढं आपण मायेच्या अधीन जातोय. आपण जेवढं आपण मायेच्या अधीन जाऊ तेवढं आपण आपली चेतना आहे ती कमी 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 क्वालिटीची होत जाते. ओके, आणि त्याच्या मागे नंतर मग आपल्याला ही शरीरं वेगळी वेगळी मिळायला लागतात. मग कृष्ण काय बोलतोय, मी तुला चांगली सुवर्ण संधी दिली होती, तू माझ्याकडे चेतना तुझी चांगली दिली होती तुला, तू माझ्याकडे भक्ती करू शकत असला की करू शकला असतास, पण तू नाही केली. आता मग तू जा अशा ठिकाणी जिकडे तुझ्या चेतनाच्या क्वालिटीचं शरीर तुला मिळेल तुला.
ओके. आणि मग नंतर मग आपल्याला हे योनींमधनं फिरावं लागतं आणि एक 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 जे शरीर आहे हायरार्कीनी आपण त्या शरीरातनं ट्रान्समायग्रेट करत गेलो आपण की मग नंतर आपली चेतना अशा स्टेजला मग कृष्ण आणून ठेवतो की परत मग मनुष्याचं शरीर मिळतं. मग परत मग आपण हा प्रवास चालू करू शकतो आपण. म्हणूनच जेव्हा वाघ आणि सिंह त्यांना असं शरीर मिळालेलं असतं की ज्यातनं त्यांना अमुक एक खाणं ते खाऊ शकत नाहीत आणि तमुक एक खाणंच खाऊ शकतात. जर एका वाघाला किंवा सिंहाला आपण चपाती, भात, भाजी दिली किंवा चारा वगैरे दिला खायला तर तो नाही खाऊ शकणार. त्याला त्याला मांसच खायला लागतं. त्याचं शरीरच तसं बनलेलं आहे. आणि कारण का? कारण प्रकृतीने त्यातलं शरीर असं दिल्यामुळे त्याच्या शरीराला दुसरं काही अन्न चालणारच नाही. हे असल्यामुळे जेव्हा वाघ आणि सिंह जेव्हा शिकार करतात आणि पशुला मारून खातात त्यावेळी त्यांना काहीही पाप लागत नाही. पण जेव्हा आपण तसं करतो त्यावेळी आपल्याला पाप लागतं, कारण आपलं शरीर असं बनवलं आहे की आपण दोन्ही खाऊ शकतो. पण काय खायचं काय नाही खायचं ह्याची अक्कल आपल्याला दिलेली आहे. पण त्या चेतनेला, त्या अकलेला आपण बोलतो की बाबा तू गेला बाजूला राहिलास, तू मला जे आवडते, माझ्या जिभेला आवडते, माझ्या इंद्रियांना जे आवडते तेच मी करणार. मग चेतना हळूहळू हळूहळू आपलं जे नको ते केल्यामुळे आणि जे हवंय ते न केल्यामुळे आपली चेतना हळूहळू एका लो लेवलच्या क्वालिटीची होत राहते. मग आपण योनींमधनं घसरत जातो आपण. ठीक आहे. आणि म्हणूनच हाच कॉन्सेप्ट अजूनही पुढे एक्सटेंड केला तर आपल्याला समजेल की जेव्हा आपण जीवो जीवस्य जीवनम, आपल्याला खाणं तर गरजेचंच आहे. आपण दगड, लाकूड, माती खाऊ शकत नाही कारण त्याच्यामध्ये जीव नाहीये. तर एका जीवाला दुसऱ्या जीवावरती राहून, डिपेंडंट राहून स्वतःचं जीवन जगावं लागतं. तर शरीराचं पोषण करण्याकरता जीवात्मा असलेली गोष्टच आपण खाऊ शकतो, दुसरी गोष्टी खाऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला जर खायला आवश्यकच आहे, लिव्हिंग थिंगच आपण जर खाऊ शकतो तर अशी लिव्हिंग थिंग खा ज्याच्यामुळे तुमचं लोएस्ट तुम्हाला पाप लागणार नाही. म्हणजे पाप लागण्याची प्रोबॅबिलिटी कमी असते, पाप लागण्याची क्वांटिटी कमी असते. म्हणून आपल्याला शास्त्र काय शिकवतं की तुम्ही प्राण्यांना खाऊ नका, तुम्ही झाड पालं वगैरे फळं फुलं ते खा, कारण ते अशा शरीरातनं निर्माण झालेलं आहे ज्याला लोएस्ट कॉन्शियसनेस आहे.
आणि तोच कॉन्सेप्ट अजूनही आपण पुढे एक्सटेंड करूया. ओके, तर आता जेव्हा आपण बोलतो की मी भक्ती केली कृष्णाची, हा पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. कृष्ण बोलतो मला एखाद्याने पत्र, पुष्प किंवा फल किंवा पाणी जर दिलं तर मी ते आनंदाने स्वीकार करतो. फक्त त्याच्यामध्ये भक्ती असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे. मग साहजिक एक नवीन प्रश्न निर्माण होऊ शकतो की मी माझं नव्हतं, झाडाचं एक फूल काढलं मी आणि ते झाड मी नाहीये, झाड वेगळं शरीर आहे. तर झाडाचं फूल मी कृष्णाला वाहिलं तर कृष्ण माझ्यावरती प्रसन्न होतो, मग त्या झाडाला काय मिळतं? हा साधा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो. मग कृष्ण सांगतो की की त्या झाडाचं फूल जेव्हा मला अर्पण केलं जातं तर जसं तुला त्या भक्ती केल्याने फायदा होतो तसं त्या झाडालाही फायदा होतो. झाडाला काय फायदा होतो की त्या झाडाला या पूर्ण 84 लक्ष योनींमधनं जावं नाही लागत, त्याला पुढचा जो जन्म असतो तो डायरेक्ट मनुष्य शरीराचा मिळतो त्याला. तर ही सगळी जी सांगड आहे ना, ही समजणं अतिशय आवश्यक आहे. फंडामेंटल गोष्टी आहेत ह्या. त्यामुळे आपण बोलतो ना की नैवेद्य दाखवा कृष्णाला. का दाखवतो आपण नैवेद्य? कारण त्या झाडाला पण त्याचा फायदा होतो आणि तो जो प्रसाद असतो कृष्णाचा तो खाल्लेल्या प्रत्येक व्यक्तीला फायदा होतो. पण आज काय करतो आपण, नैवेद्य तर दूरची गोष्ट, इवन कर्मकांड जे फॉलो करतात ती लोक सुद्धा काय करतात, फक्त सणाला वगैरे काही मोठं काही फंक्शन असलं तर कृष्णाला नैवेद्य दाखवतात. बाकीच्या वेळी तू राहा रे उपाशी, तू खाल्लं नाही खाल्लं काय फरक पडतो मला, या अशा ॲटिट्यूडमध्ये आपण कृष्णाची सेवा करतो. खरं तर दिवसाला 3 वेळा 4 वेळा जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या कृष्णाला आपण नैवेद्य दाखवला पाहिजे. हा, कृष्णाला दिल्या व्यतिरिक्त एकही गोष्ट आपल्या तोंडात गेली नाही पाहिजे. आणि आपण बघूया आता 8व्या श्लोकापासून 11व्या श्लोकापर्यंत कृष्ण या भौतिक गोष्टींमध्ये आपण त्याच्याबद्दल काय शिकू शकतो हे तो सांगतो. त्यावेळी त्याच्यामधल्या एका श्लोकामध्ये तो बोलतो रसोहम अप्सु कौंतेय. रसो म्हणजे त्याच्यामध्ये जी टेस्ट, अप्सु म्हणजे पाणी. तर कृष्ण बोलतो की ते पाण्यामध्ये जी चव असते ती पण मीच आहे म्हणून. तर जेव्हा पण आपण पाणी पिऊ त्यावेळी पण आपण कृष्णाचं स्मरण करू शकतो. तर असं कॉन्स्टंटली कृष्णाचं स्मरण केलं पाहिजे. कॉन्स्टंटली कृष्णाला जे पण आपण खाऊ ते कृष्णाला आधी अर्पण केलं पाहिजे. त्या अर्पण करण्यामागे आपली चेतना शुद्ध होते, आपण पाप करत नाही. कारण जीवो जीवस्य जीवनम. तुम्ही एका वाघ सिंहाला मारा किंवा कुत्र्या मांजराला किंवा कोंबडीला मारा, बकरीला मारा किंवा तुम्ही एका झाडाला मारा, तुम्ही मारत तर असतातच असता, त्यामुळे पाप तर तुम्ही करताच. पण त्याच्यामध्ये कृष्णाने सांगितलंय की जसं वाघ सिंहानी एका प्राण्याला मारून मांस खाल्लं आणि त्याला पाप लागत नाही, तसंच तुम्ही झाडाला खाल्लं मारून, झाडाचं शरीरातनं तुम्ही जे काही प्रोड्यूस होतंय ते खाल्लं आणि त्या पाला वगैरे त्याचा खाल्लं तर तुम्हाला त्याचं पाप लागणार नाही, only if you offer it to me first.
तर हे तुम्ही प्रश्न काय विचारला आणि मी खूप पुढे एक्सटेंड केलं त्याला.
नाही नाही, पण हे खूपच ग्रेट लेवलचं एक्सप्लेनेशन आहे प्रभूजी.
पण हे सगळं हे सगळं कम्प्लिटली रिलेटेड आहे एकमेकांशी.
आणि हे नक्कीच घरातल्यांना पण ऐकवायला पाहिजे ऍक्च्युली, कारण की हा आमचा घरात वादविवाद झाला होता की तुम्ही जेव्हा तू म्हणते म्हणजे काय म्हणतात, नॉनव्हेज नाही खायचं व्हेज खायचं, तर व्हेज पण ऍक्च्युली आपण हे ट्रीजला मारून खातो. तर this was very very great point you have brought in Prabhuji for me.
Hare Krishna. तर ह्याच्यावरती ना म्हणजे तासन तास आपण बोलू शकतो आणि ह्याच्यावरती आपण बोलणारच होतो.
Hare Krishna.
आज सातव्या अध्यायाच्या आठव्या नवव्या श्लोकाबद्दल आपण जेव्हा बोलू ना, तेव्हा आपण ह्याच्याबद्दल परत बोलू. आपण नवव्या अध्यायाच्या 26व्या श्लोकात जेव्हा येऊ आपण, तेव्हा पण आपण त्याच्याबद्दल बोलू. पण मी हे लिंक पाठवतो, तुम्ही प्लीज ते रीड करा. कपिल मुनींनी कसं सिस्टमॅटिकली एक्सप्लेन केलेलं आहे देवहूतींना, ती हायरार्की ऑफ लिव्हिंग एंटिटीज समजणं खूप आवश्यक आहे. आपण बोलतो ना 84 लक्ष योनी, तर ते खरं आहे का खोटं आहे त्याचं पण आपल्याला माहिती नाहीये.
हा, नक्की.
त्या योनींचे डिव्हिजन्स काय आहेत माहिती नाही. नंतर ते का तसे डिव्हिजन्स केलेले ते माहिती नाही आपल्याला. त्या डिव्हिजन्स करण्यामागे मग क्रिएशनचा आणि इव्होल्युशनचा काय संबंध आहे तो काहीही माहिती नसतो आपल्याला. आणि आपण ते माहिती करून घेण्याचा प्रयत्न पण करत नाही. आपण शास्त्राचं वाचन करत नाही, शास्त्र कोणाकडनं ऐकत नाही, शिकत नाही. आपल्याला फक्त एकच गोष्ट हवी असते, मी, माझी फॅमिली, माझा बँक बॅलन्स, माझी प्रगती, माझं इंद्रिय, बस. ह्याच्या पुढे जायचा प्रयत्नच करत नाही माणूस. त्यामुळे ह्या गोष्टी समजतच नाहीत. समजल्या नाहीत आणि कोणी बाकी काही सांगितलं आणि प्रॉपर एक्सप्लेनेशन नाही दिलं तर मग त्याला लोकांनी एक टर्म दिलेलं मायथॉलॉजी म्हणून, बस. आणि मग तिकडे तो जे सर्च जो आहे ना तो तिकडेच संपतो लोकांचा. अरे
प्रभूजी, आता वेळ झालेला आहे, पण नेक्स्ट क्लासला मला अजून एक प्रश्न आहे की आता तुम्ही आजच्या क्लासमध्ये की ब्रह्मांडामध्ये जीव हे राहतच जातील, कारण उत्पत्ती होत राहील, त्यांचे कर्म वगैरे, पण एक वेळ असा येईलच की सगळ्यांना भगवत प्राप्ती होऊन ते गोधामात असतील असं.
हो हो, अगदी होणारच होणार, डेफिनेटली. त्याला भरपूर वेळ लागेल पण होणार. कृष्ण म्हणजे ते बोलतो ना की एका वडिलांचा जर मुलगा जर हरवला कुठे तर ते वडील स्वस्थ बसत नाहीत ना, ते कंटिन्युअस सर्च करत राहतात आणि एक दिवशी त्यांना तो मिळतोही. तर तसं आहे, कृष्ण आपल्याला सोडणार नाही, तो घेऊन जाईलच त्यांच्याकडे. आपल्याला काय, सगळ्यांनाच.
ओके ओके, धन्यवाद प्रभूजी.
हरे कृष्णा. तर.